हे बघ, उद्या पाहुणे पाहायला आल्यावर त्यांच्यासमोर कसं चालायचं कसं नाही तुला सांगते. हे बघ, असं चालायचं खाली बघून, नाही तर अशी पाय आपटीत नाही चालायचं डिवऱ्या म्हशीवणी. हां, आणि हे बघ, चहा घेऊन जाताना पण असा ट्रे घ्यायचा आणि असं खाली बघून चालायचं, नाही तर धडकशीन त्यांना जाऊन आणि त्यांच्या अंगावरच पाय चहा सगळा पालटा करशील बावळटवानाची. नाही तर डायरेक्ट असं पोराकडे नाही पाहायचं तोंड घेऊन, असं खाली मान घालून उभं राहायचं. मग तुझे वडील मला पाहायला आले होते ना त्यावेळेस तर मी अशी खाली मान घातली होती बघ, अशी अशी. मग एका मिनिटात मला पसंत केलं तुझ्या वडिलांनी. मग आणि आता तुझ्या वडिलांची मान खाली झाली आणि मी अशी मान करून बघते, तुला काही कळत आहे का? मग आणि हे बघ, सगळ्या पाहुण्यांच्या पाया पडायचं जायच्या वेळेस लक्षात ठेव. हा, ते बघ, ते जाताना तुझ्या हातात पैसे देते, नाही नाही म्हणेच तोंडापुरतं, ते अशी पटकन घ्यायची, हां नंतर मला द्यायची.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
हां, आणि तू बघ, तुला मी आत्ताच सांगू राहिले हा, तू नीट लक्ष ठेवून माझं सगळं ऐकून घेते का? ते तुला काय म्हणतील, तुझं नाव काय आहे? तर काय खरं खरं नाव सांगायचं, नाही तर म्हणशील मला घरात म्हशीवणी तोंडाची म्हणतेत, भगुल्या तोंडाची म्हणतेत, हां असं डुचकी म्हैस, भगुन्या तोंडाची, हे असं नाव नाही सांगायचं, खरं खरं नाव सांगायचं. आहे का ध्यानात काही?
आहे ना रे मम्मी ध्यानात.
हा आलं ना ध्यानात? आणि हे काय घातलंय की ते गळ्यामध्ये चैन? तुला यात्रेत हार घेतला होता ना, तो काय झाला?
हरवला ना ग मम्मी.
आता काय कर, जाय तिकडं आणि आण भीक मागून तो हार एखादा कोणाच तरी तुझ्या मैत्रिणीचा आणि घाला तो गळ्यात. अजिबात काही जपून ठेवीत नाही ही म्हैस तोंडाची. नको एवढंच बसू लगेच आता, ते डोळे सुजून घेशील इवळून इवळून.
मलाच बोलती नुसतं.
आणि ऐकून घे, पाहुणे तुला म्हणते तोंडापुरतं आमच्याबरोबर नाश्ता कर, लगेच खादडत बसू नको त्यांच्यासमोर, वाचा वाचा नको नको म्हणायचं. आणि एकदम एक पीस घ्यायचा आणि तेवढा नाजूकवानी खायचा, नाही तर तिथंच खादडत बेस. हा, आणि तुझ्या हात जोडून पाया पडते ग बाई. आता पाहुणे पाहायला आल्यानंतर उद्या त्या मेकअपला त्या पूजाला काय बोलू नको.
का बरं ग मम्मी?
कमून म्हणजे काय, तुझ्या लक्षात नाही का? मागच्या वेळेस 2 वेळेस पाहुणे तुला पाहायला आलेले, तिला पसंत करून गेले. तुला काही अक्कल आहे का नाही? हा मग सांगितलंय सगळं तसं वागायचं. खाली मान, अशी खाली मान घालून बस मुंडी. जर का असं वर तोंड करून बोलली तर मग दाबडच फोडीन तो. हा, आणि रील बनवते वगैरे काही म्हणायचं नाही. त्यांना वाटलं पाहिजे एकदम गरीब पोरगी, हिला काही माहीतच नाही इंस्टाग्राम यूट्यूब काय ते. कळलंय ना? लक्षात येत आहे का मी काय बोलते?
अरे कहना क्या चाहते हो?
नुसता हा मम्मी हो मम्मी करती, आई म्हणता नाही येत का? काय मम्मी मम्मी म्हणती का डुचक्या तोंडाचे?
यही नहीं, अभी और सुनिए।
उद्या साडी कोणती घालायची आहे? ती मागच्या वेळेस घातलेली साडी नको घालू, तिच्या त्याच्यामध्ये तू एकदम डुकरावून दिसती. हा, ती हिरवी साडी घातली तू मागच्या वेळेस, ते पाहुणे म्हणले ही पोरगी का भूते. आता ती मागच्या दिवाळीला घेतली मग साडी का ती घाल तू गुलाबी कलरची, ती भारी दिसन तुला. हा, आणि मी करते तो मेकअप, काही पूजा बिजा बोलवायच नाही कोणाला, लक्षात ठेव. हा, आणि हू करू नको ना अजिबात. लगेच साडी घातलं मेकअप करायला लगेच इंस्टाग्रामवर फोटो टाकू नको.
नुसतं नाही तुला तेच वर तोंड करून बोलते नुसतं. खाली बघायचं, तुला सांगितलं ना असं खाली बघून चालायचं. हा, आणि चहा देताना पण पाहुण्यांना असं खालीच बघायचं. हा, जसं डायरेक्ट जाऊन नवरदेवकडे बघायचं नाही तोंड वरती करून. हा चालन, हा चल आवर आता.